राज्यसभेची खासदारकी आता मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये Nikam यांचा उत्तर मध्य mumbai मतदारसंघामधून पराभव झाला होता. भाजपमध्ये प्रवेश करत त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि यामध्ये Congress च्या Varsha Gaikwad यांनी त्यांचा पराभव केला. Nikam यांच्यासोबतच C Sadanandan master, Harsh Vardhan Shringla आणि डॉक्टर meenakshi jain यांना सुद्धा राष्ट्रपतींच्या कोट्यामधून राज्यसभेवरती खासदार होण्याची संधी मिळाली आहे.
Jalgaon मधून एकंदरीत आयुष्याची, करिअरची सुरुवात झाली आणि ती थेट आता delhi त Rajya Sabha म्हणून जे ते खासदार म्हणून निवृत्त झाले, एकंदरीत वर्णी लागली ते ॲडव्होकेट Ujjwal Nikam. सर, आज थेट जे ते राज्यसभेचे खासदारपदी वर्णी, काय भावना आहे?
Jalgaon माझी ही जन्मभूमी आहे. Mumbai आणि महाराष्ट्र ही माझी कर्मभूमी झाली. आता दिल्लीपासून तर माझा देश ही माझी कर्मभूमी राहील, कारण राज्यसभेचा सभासद म्हणून संपूर्ण देशाकडे मी माझी कर्मभूमी बनवून बघतो. म्हणून आमचा देश, याच्यातील देशाचे कायदे, सामान्य माणसाचा या देशाच्या असलेल्या कायद्यांवरचा विश्वास, भारतरत्न dr babasaheb ambedkar यांनी जे आम्हाला संविधान दिलं आहे ते संविधान कशा रीतीने बरकरार राहील, त्याचप्रमाणे आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश gavai साहेब यांनी काल जी चिंता व्यक्त केली की न्यायालयीन प्रक्रियेमध्ये देखील संशोधन होणं जरुरीचं आहे, मी पूर्णपणे सहमत आहे. त्यामुळे न्यायपालिका याच्यामधील देखील काही दोष असतील ते दोष कसे काढता येतील, लोकांच्या मनात scissor wipe must be above suspicion, त्यामुळे न्यायाधीश आणि न्यायपालिका आणि सामान्य माणसाला न्याय लवकर कसा मिळेल या संदर्भात देखील मी अंतर्मुख होऊन विचार करेल आणि त्या दृष्टिकोनातून राज्यसभेत मला कायद्यामध्ये काय आणता येईल बदल, जेणेकरून सामान्य माणसाला, मग ती न्यायाधीशांच्या नियुक्तीची असो किंवा इतर कुठली असो, या दृष्टिकोनातून सखोल अभ्यास करायची ताकद मला आपल्या सगळ्यांच्या जनतेच्या सदिच्छेमुळे, शुभाशीर्वाद मिळेल यात मला शंका नाही.
हे संपूर्ण Nikam कुटुंब यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आपल्याला जो आहे तो पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट satish kamble सह मी ajay mane, abp majha, Mumbai.
पुढची बातमी बघूया. ठाकरे.